जखमी होतात, काही इमारतींना आगी लागतात, काही वेळेला झडपं फुटतात आणि
आतमध्ये कुठे घुसतात ते एका साईडला घ्या ना. दिसत नाही पब्लिकला.
त्यांनी तोंडामध्ये रुमाल घेतलेला आहे, जेणेकरून जर हानी झाली तर ती हानी जास्त मोठ्या प्रमाणात होऊ नये आणि जबड्याला दुखापत होऊ नये याकरता तोंडामध्ये रुमाल घेतलेला आहे. आणि हा पाहतोय आपण ज्याचा फटाके जे वाजले त्याचा अर्थ आहे की बॉम्ब हल्ला झाला आहे. आपण ते बॉम्ब हल्ला बॉम्ब हल्ला झाल्यानंतर काही लोक पोझिशन घेणं महत्वाचं असतं.
ते या ठिकाणी सुरू आहे.
लागलेली आहे, त्या संदेश जो आहे तो फायर ब्रिगेडला दिलेला आहे आणि ही सूचना फायर ब्रिगेडला दिल्यानंतर फायर ब्रिगेड
थोड़ा साइड दो.
माध्यमातून ही
रोप वगैरे बांधू द्या.
सैनिक बघा, तुम्ही बघता या ठिकाणी सैनिक अशा पद्धतीने अ, समोरच्या बिल्डिंग मध्ये
मागे राहा. हे दोन्ही प्लीज मध्ये येऊ नका, थोडे थोडे साईडला राहा.
इमारतीमध्ये स्फोट झालेला आहे. तिथे काही नागरिक अडकलेला.
आहे, प्लीज प्लीज सहकार्य करा.
या समोरच्याच बिल्डिंग मध्ये अ, अडकलेला आहे, त्यांना काढण्यासाठी या ठिकाणी सैनिक करणार आहेत.
आज या ठिकाणी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या माध्यमातून हे जे प्रात्यक्षिक केलेलं होतं, त्यामध्ये पोलीस विभाग असेल आणि सगळे विभाग या ठिकाणी सहभागी झाले होते आणि पोलीस विभागाकडून शंभरपेक्षा जास्त अधिकारी कर्मचारी या प्रात्यक्षिकमध्ये सहभागी होते. आणि अशी जर आपत्ती आपल्या शहरामध्ये उद्भवली असेल तर त्या ठिकाणी प्रत्येक शासकीय विभागामार्फत काही काही प्रिकॉशन घेतले पाहिजे आणि त्याचप्रमाणे कोणाची काय जबाबदारी आहे याच्यात हे एक चांगलं रिहर्सल या ठिकाणी झालेलं आहे आणि आमचे सर्व अधिकारी कर्मचारी यामध्ये सहभागी झालेले होते.